बँका आज उशिरापर्यंत खुल्या राहणार. बँक कर्मचाऱ्यांनी एक महिनाभर सुट्टी न घेण्याच्या संबंधितांच्या सूचना. येत्या शनिवार रविवारीही बँकांचं काम सुरू राहणार. ग्राहकांनी बँकेत गर्दी करणं टाळावं अशी संबंधित यंत्रणेची सूचना. चलनातून बाद केलेल्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा निर्धारित 50 दिवसांच्या कालावधीत जमा करताना 2.5 लाख रुपयांच्या वर जमा होणाऱ्या रकमेची माहिती मंत्रालयाला मिळणार. 2.5 लाख रुपयांच्या वर रक्कम जमा करताना ग्राहकांनी जाहीर केलेल्या उत्पन्नाशी मेळ न बसल्यास करासोबतच 200% दंड आकारणार, महसूल सचिव हसमुख अधिया यांची माहिती. 1000 रुपयांची नोट लवकरच नव्या सुरक्षा वैशिष्ट्यांसह पुन्हा चलनात येण्याचे आर्थिक व्यवहार सचिव शक्तिकांत दास यांचे संकेत. लहान रक्कम बँकेत जमा करणाऱ्यांना कोणतीच अडचण नाही, महसूल विभाग त्याची दखल घेणार नाही, अरुण जेटली यांची माहिती. मुंबई शेअर बाजार तेजीत, दुपारच्या सत्रात 450 पेक्षा जास्त अंकांची उसळी. पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या जपान दौऱ्यावर रवाना. भारत जपानमध्ये नागरी अणुसहकार्य करार होण्याची अपेक्षा. पंतप्रधानांनी थायलंडची राजधानी बँकॉकला धावती भेट दिली. ग्रँड पॅलेसमध्ये जाऊन थायलंडचे दिवंगत राजे भूमिबोल यांना वाहिली आदरांजली. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं अभिनंदन. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलांनी केलेल्या संयुक्त कारवाईत 2 दहशतवादी ठार. नौशेरा भागात पाकिस्तानच्या गोळीबारात काल एक भारतीय जवान हुतात्मा. नियंत्रण रेषेवर सातत्यानं सुरू असलेल्या गोळीबाराबाबत पाकिस्तानच्या उपउच्चायुक्तांना बोलावून भारतानं नोंदवला निषेध. शहरी तसंच स्मार्ट सिटीचा विकास करण्यासंदर्भात राज्य सरकार आणि कॅनडामध्ये संयुक्त कृती आराखडा निश्चित करण्यात आला. बुलढाण्यातल्या कोकरे आश्रमशाळेतल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी 11 आरोपींची पोलीस तर 4 आरोपींची न्यायालयीन कोठडी आज संपणार, त्यांना न्यायालयात हजर करण्यात येणार.
बालहक्कांच्या उल्लंघनाबाबत तक्रार दाखल करण्यासाठी राज्य बालहक्क संरक्षण आयोगानं सुरू केलेलं चिराग ॲप, महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांची माहिती. सोलापुरात 56व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेला सुरुवात. सोलापूर आकाशवाणीचे सहाय्यक संचालक सुनील शिंदखेडे आणि गायक प्रकाश देशपांडे यांनी केलं स्पर्धेचं उद्घाटन. सिंगापूर राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणाऱ्या रेश्मा माने हिचं कोल्हापुरात जल्लोषात स्वागत. यंदाच्या प्रीमियर बॅडमिंटन लीग स्पर्धेसाठी लागलेल्या बोलीमध्ये स्पेनची कॅरोलिना मरीन सर्वाधिक महागडी खेळाडू, तिच्यासाठी 61,05,000 रुपयांची बोली. सिंधूला 39, सायनाला 33 लाखांची बोली. राजकोट क्रिकेट कसोटीमध्ये इंग्लंडचा 537 धावांचा डोंगर, भारताचं सुमार क्षेत्ररक्षण.